चला, आमच्या इंडिया टूरमध्ये परत एकदा नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे. नवीन दिवस सुरू झाला म्हणजे आम्हाला पाणी शोधणे, भरणे, मग टाकीमध्ये, त्यानंतर मग आम्ही फ्रेश होतो आणि मग पुढच्या प्रवासाला निघतो, कामाला निघतो. तर सध्या पाणी भरून झालं आहे आमचं आणि आता आम्ही निघालो आहे वर्कला. आणि रस्त्यामध्ये मला ही अशी झिगझॅग मार्किंग दि मार्किंग दिसली फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये, त्यामुळे मी व्हिडिओ काढला आहे. आणि याचं रिझन असं आहे की साईडला स्कूल असेल, ट्राफिक असेल जास्त, हॉस्पिटल झोन असतील, तर तुम्ही वाहने सावकाश चालवा, तर याचा अर्थ असा आहे. आणि सध्या हे आमचं लोकेशन आहे, जवळपास आम्ही भारताच्या एकदम एंडला आहोत. तर आम्ही आता आलो आहे वर्कला, जे आणि वर्कलामध्ये सगळ्यात फेमस जे जटायू अर्थ सेंटर आहे, जिथे जटायू पक्षाचं मोठा असा स्टॅच्यू बनवलेला आहे, तर तिथे आम्ही सध्या आलो आहे. हाही आहे एंट्री. त्यानंतर इथे आपण तिकीट वगैरे काढायचं आहे. तर वरती जाण्यासाठी दोन वे आहेत, एक आहे रोपवे आणि एक आहे चालत जाणे. तर रोपवेसाठी पर पर्सन आहे सहाशे दहा रुपये आणि पायी चालना चालणाऱ्यांसाठी पर पर्सन आहे तीनशे रुपये, साडेतीनशे सॉरी. तर हा आहे. आपण आम्ही रोपवे कॅन्सल केला, आम्ही पायी जाण्याचा निर्णय घेतला, कारण थोडंसं कसं आपण यंग आहोत तर फिटनेस वगैरे.
Two three four five six seven eight nine ten one two hundred होऊ द्यायचे, हंड्रेड. चला.
आत्ताशी साठ सत्तर पायऱ्या चढून आली आहे तरी दम लागला. रोपवेची पण सुविधा आहे. सहाशे रुपये पर पर्सन, एकाचे सहाशे रुपये आहेत, पण आम्हाला मजा येते. थोडा त्रास होतो पण पायी पायी जायला चांगलं वाटतं. रिद्धू माझ्या पुढे, चल बाळा, चलो फास्ट फास्ट, चला पटपट. पप्पा बघ पुढे पुढे गेले, चल पटकन चल, व्यवस्थित पडशील, चला. तर आम्ही पाण्याच्या बॉटल घेऊन आलो होतो, बाळ होतो सोबत म्हणून त्यांनी खालीच ठेवली, आम्हाला परमिशन नाही दिली. इवन साधी पाण्याची बॉटल नाही चालत, कसलं प्लास्टिक असेल सगळं काढायला लावतात, कारण त्यांची पाण्याची छान छान सेवा व्यवस्था केलेली आहे. नॉर्मल वॉटर आहे, कोल्ड वॉटर आहे. ओके, तर हा बघा असा मोठा दगड आहे. सुरुवात झाली आहे थोडी नेचरची झाडी वगैरे. मी पाणी पिईपर्यंत हे बघा किती पुढे निघून गेलेत, इतक्या पुढे निघून आले ते तुम्ही. चलो येस.
वाव, इतकी झाडी आहेत ना, सनलाईट सुद्धा येत नाहीये. तर टोटल किती एट ट्वेंटी सिक्स स्टेप्स आहेत, त्यातल्या आमच्या आता पाचशे झाल्या आहेत. ओके, तर इथे पाटी लावली, ॲडव्हेंचर स्टार्ट. आता का माहित नाही. हे बघ बेंच, बेंच किती छान आहे दगडाचा. तर एटी नाईन्टी पर्सेंट झालं. जटायू पक्षाचा हात दिसतोय थोडा थोडा. चलो, हे रोपवे बघा. पण मी तर असं रिकमेंड करेल की जर तुम्हाला घाई नसेल आणि तुम्ही तरुण असाल तर चढत यायचं गपचूप. म्हातारं आहे तर ठीक आहे, चालण्यात मजा येते रोपवेपेक्षा. ठीक आहे, रोपवेने पण तसा व्ह्यू छान आहे. फायनली आलो. हां, जे मस्त रोपवेने येतात लगेच पोहोचतात दहा मिनिटात, कसला घाम नाही काही नाही. ओके, थोडंसं राहिलं, चला. ओके, तर हे बघा सगळ्यात वरती आल्या आल्या हा व्ह्यू. वाव,
ठीक आहे, ओके.
हो
आईला असं त्याला वरी जायचंय. दोन दशंदा काढले मी.
थांबा तिकडून दाखवते. तर ह्या ठिकाणाची खासियत अशी आहे की जटायू पक्ष, रावणाने जटायू पक्षाचा एक पंख कापला, जटायू पक्षी इथे येऊन पडला आणि जेव्हा श्रीराम इथे आले तेव्हा जटायू पक्षाने श्रीरामांना सांगितले की रावण सीतेला श्रीलंकेत घेऊन गेलाय. तर हेच ते ठिकाण आहे जटायू अर्थ सेंटर आणि हे जगातील सर्वात मोठं पक्षाचं स्टॅच्यू आहे, बर्ड स्टॅच्यू. तर हे ट्रस्ट आहे. इथे पुढे आल्यावर इथे चप्पल स्टँड आहे, फाईव्ह रुपीज आहे त्याच्यासाठी पण. तर इथे मंदिराचा जाण्याचा मार्ग आणि इथे खूप सारे माकडं आहेत. चला आता पुढे निघालोय आम्ही कोवलम बीचकडे, जो म्हणतात छान क्लीन वॉटर आहे, ब्ल्यूइश आहे. आणि आमच्या आता ऑन the way एका बाजूने समुद्र आहे आणि आमची गाडी इकडे एक रस्ता आहे. आता वीस तीस किलोमीटर असाच कंटिन्यू आहे.
तर हा आहे कोवलम बीच ची पार्किंग, भरपूर मोठी आहे. हे इथे टॉयलेट बाथरूम आहे. आणि कोवलम बीचचं जे पाणी आहे ते जरा थोडा कलर छान आहे, फ्रेश वाटलं जरा. बाकीच्या समुद्राच्या पाण्यापेक्षा हे जरा ब्ल्यूइश आहे थोडंसं. आणि आता सनसेट होतोय, भरपूर गर्दी झाली आहे बीचवर. तर असंच आमच्यासोबत तुम्ही भारताच्या भरपूर ठिकाणी आमच्यासोबत एन्जॉय करा आणि तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायलाही विसरू नका. Thank you.